नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी Forest Guard प्रियांका आपले सर्वांचे Forest Guard प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. अभ्यास आणि ग्राउंड छान चालू असेल. आता थोडासा वेगळा विषयावर मी व्हिडिओ बनवत आहे की पात्रता काय, शारीरिक पात्रता आणि शैक्षणिक पात्रता याबाबत व्हिडिओ बनवत आहे. कारण ह्याबाबत भरपूर कमेंट्स येत आहे की उंची किती बस लागते आम्हाला, उंचीत आम्ही बसू का, किंवा आमचं वजन कमी आहे आम्ही बसू का वजनामध्ये, किंवा अजून आमची कास्ट अशी आहे तर आम्हाला सूट आहे का, आम्ही प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, अशा प्रकारचे मेसेज खूप येतात. तर त्याविषयीच मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तो तुम्ही संपूर्ण पाहावा अशी माझी विनंती आहे, कारण पाच मिनिटात तुम्हाला तुमचे डाऊट्स क्लिअर होत जाईल. आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यानंतर कमेंट्स करा. तुमचे जर डाऊट नाही क्लिअर झाले तरच कमेंट करा, कारण तुम्ही अशा कमेंट्स करता की जे मी व्हिडिओत ऑलरेडी क्लिअर केलेलं असते आणि त्यानंतर तुमच्या कमेंट्स येतात. तर एक रिक्वेस्ट माझी अशी राहील की व्हिडिओ संपूर्ण पहा जो काही आहे तो, त्यानंतर तुम्ही मला तुमच्या कमेंट्स करा, मी निश्चितच सगळ्यांची उत्तरं देईन. तर आता आपण सुरुवात करूयात की शैक्षणिक पात्रतेपासून. शैक्षणिक पात्रतेमध्ये काय लागते वनरक्षकासाठी, तर बारावी उत्तीर्ण पाहिजे तुम्हाला. बारावी उत्तीर्णमध्ये आता कसं येते, बारावी उत्तीर्ण हा एकतर गणित विषय पाहिजे किंवा विज्ञान विषय पाहिजे किंवा अर्थशास्त्र पाहिजे किंवा भूगोल पाहिजे. आता ह्या चार विषय असणारे, ज्यांना चार विषय घेऊन उत्तीर्ण झाले तेच ह्या एक्झामला क्वालिफाईड असेल. आता एखादा म्हणेल मी कॉमर्स आहे, पण कॉमर्सला अर्थशास्त्र विषय आहे किंवा गणित विषय आहे. एखादा म्हणेल मॅडम मी आर्ट्स आहे, तर आर्ट्सला भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे. जर एखाद्याला सायन्स असेल तर त्याला सायन्स आहे किंवा मॅथ्स आहे, त्यामुळे तो विषय क्लिअर झाला. हां, आता राहता राहिला प्रश्न एस टी एस टी लोक आहेत जे, म्हणजे अनुसूचित जमातीचे जे उमेदवार आहेत, जे फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत, तर त्यांच्यासाठी आहे क्रायटेरिया दहावी पास फक्त. तर तुम्ही दहावी पास असेल तर तुम्ही एक्झामसाठी क्वालिफाईड आहेत. त्यानंतर येते माजी सैनिक. माजी सैनिकही दहावी पास पाहिजे. त्यानंतर नक्षलग्रस्त आहे, म्हणजे नक्षली हल्ल्यामध्ये ज्यांच्या घरातले कुठे कुटुंबीय मरण पावले असेल तर त्यांनाही दहावी पास आहे. त्यानंतर वन कर्मचारी आहेत, म्हणजे जे मदतनीस राहतात, परमनंट लोक आहेत मदतनीस काही, तर त्यांचे ते जर एक्सपायर झाले असेल वन खात्यात हल्ल्यामध्ये वगैरे, तर त्या अशा मुलांनाही दहावी पासमध्ये सवलत आहे. त्यानंतर आता येथे आपल्याला शैक्षणिक पात्रता झाली, आता येथे वय. तर वयासंदर्भात सांगायचं झालं तर ओपन कॅटेगरी आहे, त्यांना वय आहे अठरा ते सत्तावीस वर्ष. लक्षात घ्या, ओपन कॅटेगरीला अठरा ते सत्तावीस वर्ष. ज्यांची कास्टमध्ये आहे S C S C S C आले, अनुसूचित जमाती आलं, किंवा सॉरी अनुसूचित जमाती नाही, अनुसूचित जाती येते, त्यात ओ बी सी वगैरे येते, एस बी सी येते, ई डब्ल्यू एस येते, किंवा अदर ज्या कास्ट असेल व्ही जे एन टी वगैरे ज्या कास्ट आहे, अशा लोकांना अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत चान्स दिला जातो. आता झाला ओपन झाला आणि बाकीचे कास्टवाले झाले. आता येतो माजी सैनिक. माजी सैनिकला ओपन जर असेल तर सत्तावीस वर्ष राहते, त्यात प्लस तीन वर्ष सवलत असते आणि त्यांनी सेवेचा जो कालावधी पूर्ण केला तो.
असे माजी सैनिकाचा कालावधी आहे. त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त आहे आणि भूकंपग्रस्त आहे यांना अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर येथे पदवीधर अंशकालीन उमेदवार जे आहेत तर त्यांचा येथे पंचावन्न वर्षापर्यंत, अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जे रोजंदारी मजूर आहेत ते सुद्धा अठरा ते पंचावन्न वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. पण आता जे रोजंदारी मजूर आहेत तुम्हाला तशा प्रकारचे फॉर्म फॉर्मॅट वगैरे आणावे लागतील बनवून. आता हे झाले मित्रांनो शैक्षणिक पात्रता. आता ते शारीरिक पात्रता जी सर्वात महत्त्वाची आहे. तर शारीरिक पात्रतेमध्ये उंची येते पहिल्यांदा. उंची ही सा सर्वसाधारण उमेदवारांसाठी पुरुष उमेदवार असेल तर एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि महिला उमेदवार असेल तर दीडशे सेंटीमीटर. लक्षात द्या, पुरुष उमेदवार असेल तर एकशे त्रेसष्ट आणि महिला उमेदवार असेल तर एकशे पन्नास सेंटीमीटर. आणि छातीचा घेर आहे जो पुरुष उमेदवार आहेत त्यांच्यासाठी न फुगवता एकोणऐंशी आणि फुगवून चौऱ्याऐंशी सेंटीमीटरपर्यंत पाहिजे. आता राहता राहिला प्रश्न एस टी कॅटेगरी म्हणजे अनुसूचित जमाती, तर त्यांची उंची पुरुष उमेदवार असेल तर एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर पाहिजे आणि महिला उमेदवारांना एकशे पन्नास सेंटी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर पाहिजे. लक्षात घ्या, पुरुष उमेदवार असेल एस टी कॅटेगरीचा तर एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि जर महिला उमेदवार असेल तर त्यांना एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर हाईट पाहिजे. त्यानंतर कुणी विचारायचं नाही की माझी हाईट एवढी आहे, मी बसू शकते का, ठीक आहे. त्याच्यानंतर येते उं छाती. छाती हा तर सेमच राहते एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी पुरुष उमेदवाराकरता. त्याच्यानंतर जे खेळाडू उमेदवार आहेत तर खेळाडू उमेदवार असेल जे ओपन कॅटेगरीचे असतात खेळाडू त्यांना आहे अडीच सेंटीमीटर सूट आहे हाईटसाठी. त्याच्यानंतर वन कर्मचारी आहे त्यांनाही अडीच सेंटीमीटर सूट आहे हाईटसाठी. तर हे झालं सर्व हाईटचं वगैरे मित्रांनो. तर मला असं वाटतं की तुम्हाला सगळं समजलं असेल. आता राहता राहिला प्रश्न वजनाचा, की वजन इतकं कमी आहे, कुणी असं म्हणते माझं वजन चाळीस किलो आहे, माझी हाईट एकशे पन्नास किंवा एकशे बावन्न एकशे पंचावन्न सेंटीमीटर, तर आम्ही आमचा बी एम आयनुसार होणार का? तर बी एम आयनुसार काही होत नाही मित्रांनो, त्यांनी ॲडमध्ये देतात, त्यामुळे तुम्ही तितकं तरी तितकंसं टेन्शन नका घेऊ. आणि वजन वाढवायचं म्हणलं तर वजन वाढतेच, असं नाही आहे. आणि तुमचं डॉक्युमेंट कधी होते त्यावर मी एक व्हिडिओ बनवल की कोणत्या वेळेला डॉक्युमेंट चेक होते, कसं चेक होते, त्याच्यावर एक नक्कीच व्हिडिओ बनवल. आता सध्या हे शैक्षणिक पात्रता आणि शारीरिक पात्रता यावर लक्ष दिलं थोडंसं. ज्या जे जे ह्या कॅटेगरीत बसतात त्यांनी तयारी करायला काहीच हरकत नाही आहे, छानपैकी तयारी करा. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मी नक्कीच करेल. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.